यांचा जीव वाचला तर ते बाज्या बायज्याच्या विरोधात साक्ष देतील असं वाटल्याने पाटलानं त्या दोघांच्या पाय काढायला सांगितले. डॉक्टरांनी त्यांच्या पद्धतीने उपचार करून त्या दोघांच्या पाय काढले व पाय बांधून त्या दोघांना एक महिनाभर दवाखान्यातच उपचारासाठी ठेवावे लागेल असा पाटलाला बजावले. पाटलान मसवणातून ओळखीने पैसे आणून डॉक्टरला दिले व त्याच्या घरच्या लोकांना कळवून सोबतीला पाठविण्याचे आश्वासन देऊन पाटलान ठाणे अंमलदाराच्या ऑफिस गाठला व ठाणे अंमलदाराच्या कानावर झालेला प्रकार सांगितला. नंतर पाटलानं आपली गाडी झुपून तडक कुकुरवाड गाठले. पाटलाने आपली गाडी चावडी पुढे उभी करून गावच्या तराराला बोलावून घेतले व चावडी उघडायला सांगितले व श्रीरंगाच्या व आनंदाच्या घरच्या लोकांना चावडीवर बोलावून घेतले व बाज्या बैजाने आनंदाला व श्रीरंगाला का मारले असावे याचा तपास केला, पण त्यांच्या घरच्यांना काहीच माहिती सांगता आली नाही आणि तरार पण गप्प राहिला. त्यानं पाटलाला कसलाच सुगावा लागू दिला. पाटलान खोदून खोदून विचारले तरी झाल्या प्रकाराबद्दल कसलीही माहिती त्यांना न मिळाली. आपली गाडी झुपून सरळ वडजल गाठले. इकडे बाज्या व बाजा वडजलातून आनंदाच्या व श्रीरंगाच्या बंदोबस्त करून थेट खिंडीला आले. त्यांनी श्रीपतीला व दाजीला झालेला प्रकार सांगितला. श्रीपतीने थोडा विचार करून त्या दोघांना 8 दिवस खिंड सोडून जाण्याचा सल्ला दिला. दाजीला पण तो विचार पटला. बाजा बाजा म्हणाले, आम्हाला उद्याच वडूजला जायचे असल्याने आम्ही दिवस उगवायला खिंड सोडून सरळ वडूजला येरळा नदी काठच्या धर्मशाळेत राहतो. तुम्हाला आमच्या ठाव ठिकाणा माहिती पाहिजे म्हणून सांगितला. आता बरीच रात्र झाली असल्याने ते आपापल्या झोपडीत शिरून सकाळ होण्याची वाट बघत अंथरुणात पडले. दिवस उगवताच त्यांनी आंघोळी उरकून आपली घोडी जिन घालून तयार केली और खिंडीतल्या 4 साथीदारांना पण घोडी तयार करून बरोबर घेतले और ते खिंड ओलांडून हिवरवाडीत दिवस कासाराभर वर आला असता आले. हिवरवाडी ओलांडून ते सरळ पुढे चौकात आले. दिशा बदलून सरळ कातरखटावच्या रस्त्याला आपली घोडी दामटली. त्यांना आज वडूजला मुक्कामाला जायचे होते. त्यांनी घोडी पळवतच भैरोबाचा डोंगर गाठला और डोंगराला वळसा मारून ते सरळ डोंगर चढून भैरोबाच्या देवळापुढच्या मैदानात त्यांनी आपली घोडी वडाच्या झाडाला बांधली और ते भैरोबाच्या पाया पडून देवळाच्या अंगणातल्या कट्ट्यावर येऊन बसले. त्या दिवशी येलमरवाडीच्या धनगारा भैरोबाला बकर कापून निवद दिला होता. देवळाच्या कट्ट्यावर बाहेरगावची मंडळी बसलेली बघून त्या धनगारांना बाज्या बैज्या और त्याच्या साथीदारांना कडान पाण्याचा भैरोबाचा प्रसाद घ्यायला बोलावल्यावरून ते सगळे त्या धनगडाच्या घरच्या माणसांबरोबर पोटभर जेवले. त्यांनी आपली घोडी देवळापुढच्या पटांगणात चरायला सोडली व ते सर्वजण जेवण खाण करून वडाच्या सावलीत कलंडली.
त्यांच्या आपसात खल चालू होता. आता दुपार टळून गेली. ते सर्वजण वडाच्या सावलीतून उठले व घोड्यांना पाणी पाजून ते भैरोबाच्या डोंगर उतरून व डोंगराला वळसा घालून ते कातरखटावच्या रस्त्याला लागले. दिवस कासराभर वर असताना ते कातरखटावात शिरले. कातरखटावच्या पेठेत आल्यावर त्यांनी वाण्याच्या दुकानातून गूळ व पेन घेऊन घोड्याला चाडली व ते तसेच पुढे वडूजच्या रस्त्याला लागले. दिवस मावळून अंधार पडायला लागल्यावर ते वडूजच्या येरळा काठच्या ज्योतिबाच्या देवळाजवळ आले. त्यांनी नदीची धार पार केली व वाळू तुडवत ते नदी पलीकडच्या पटांगणात आले. बापशा तिथेच धर्मशालेत ज्योतीवर बसला होता. त्याने बाज्या बायजाला ओळखले व धर्मशालेच्या ज्योतीवरून उठून खाली मैदानात आला व मैदानात उभ्या असलेल्या घोड्याच्या लगाम धरून उभ्या असलेल्या बाजा बैजाच्या पायाला हात लावून त्यानं नमस्कार केला. नंतर त्याने एका पालातल्या डोंबाराला बोलावू बाज्या बैजाची घोडी मैदानात खुंटीला बांधली व त्यांच्या लोकांना त्याने घोड्यांना दाना पाणी करायला सांगितले. त्या राती बाज्या बैजाने बापशान दिलेले कोंबड्याचे जेवण व सरळ नदीच्या तीरावरील वाळवंटात घोंगडी अंथरून निवांत गप्पा मारत बसले. बापशा त्यांना म्हणाला, आम्ही गेले 4 दिवस रोज सुपली बांधून हवेत तरंगण्याचा सराव करण्यासाठी भावलिंकाच्या डोंगरावर जात होतो. तवा परवाच्या दिवशी एक गमत झाली. आम्ही म्हणजे मी व चंद्री सुपली बांधून सकाळी 10 वाजायच्या टाईमाला डोंगराच्या कड्यावर उभा होतो. आम्ही दोघांनी किराण मारून संगटच हवेत तरंगायला लागलो. तवाच आमच्यापासनं जरा लांब अंतरावर 2 गोरे साहेब व 4 शिपाई घोड्यावरून डोंगरावर येऊन दुर्बिणीतन काहीतरी बघतातो. नेमकं आम्ही आबाळा तरंगायला वा त्यांनी आम्हाला दुर्बिणीतनं बघायला एक गाठ पडली. आम्ही आबाळा तरंगतोय बघून त्यांना गमत वाटली व ते गोरे साहेब शिपायाला घेऊन घोड्यावरनं आमच्या उतरायच्या जागी वावराजवळ आले व ते आम्हाला म्हणाले, तुम्ही आम्हाला परत एकदा डोंगरावरनं उडी मारून तरंगून दाखवा. त्यांनी आम्हाला चांगलं 4 चांदवडी रुपये बी दिला. आम्ही बी त्यांना परत सुपल्यानं हवेत तरंगून दाखवलं. तेव्हा ते म्हणाले, आम्ही उद्या आमच्या दुसऱ्या साहेबांना वडूजमधून घेऊन येतो त्यांना, पण तुम्ही असंच तरंगून दावा. ते खुश झाले तर तुम्हाला मोठा इनाम देत्याल. आम्ही बी होकार दिला व कालच्याला परत आम्ही डोंगरावर सुपली घेऊन गेलो. तिथंच ते 2 गोरे साहेब व त्यांच्या बरोबर आणि 2 गोरे साहेब चांगले 5-6 शिपायांना बरोबर घेऊन आले. मग आम्ही बी त्यांना सुपली बांधून आबाळात तरंगून दावा. तेव्हा ते साहेब म्हणाले, तुम्ही आम्हाला पाखराप्रमाण डोंगरापासून लांब जाऊन दावा. तुम्ही जितक्या लांब तरंगत जाऊन जिथं उतराल तिथंपर्यंतची जमीन तुम्हाला बक्षीस देऊन तुमच्या नावावर करून देऊ. आम्ही बी त्यांना होकार दिला व म्हणालो, आम्ही उद्याच्या दिवशी आमच्या घरातला लगीन झाल्यावर आमचा मायबाप आल्यावरची ही तुमची पैज आम्ही जिंकून दाऊ. आमचा मायबापांचं ही डोंगरावर येईस्तवर तुम्हाला वाट बघावी लागली. त्यावर ते साहेब म्हणाले, हे मायबाप कोण असता, त्यांची नाव काय असता? त्यावर आम्ही त्यांना सांगितलं, कुकुडवाडच्या खिंडीतल वाघ बाजा ही त्यांची नाव असता. वाई ती दोघं साथीदाराला घेऊन आमच्या खेळ बघायला येणार.
त्यांकी के नाव काय असता? त्यावर आम्ही त्यांना सांगितलं, कुकुरवाडच्या खिंडीत वाघ, बाजा आन बैया ती त्यांची नाव असती. ती दोघांगीतला चांगलं चपापल्यागत दिसलं. ते दोन साहेब एक दुसऱ्यावर त्यांच्या भाषेत लई येळ बोलत होतं. जरा येळ गेल्यावर त्यांनी परत तुमची नाव विचारली. तुमच्याबद्दल खोदून खोदून विचारणा केली. त्यांनी तुम्ही हेप कवा येणार आहे आणि नक्की किती जण येणार आहेत त्याची बी माहिती विचारून घेतली आणि उद्याच्याला परत डोंगरावर आम्हाला याला सांगून ते साहेब निघून गेले. बापशाचे हे बोलणे ऐकताच बाजा बैजा घोंगाड्यावर उठून बसले व एकमेकांच्या तोंडाकर इछाडात पडल्यागत अगाया लागले. बापशाला पण कळना की ही दोघ अशी बावचाळल्यागत का करायला लागल्यात, त्याला काही उलगडा होईना. बाजानन बैजाला बापशापासन जरा लांब अंतरावर चांदण्याच्या उजेडात नेले व बाजा बैजाला म्हणाला, आपण वडथलात पाय बांधून बडवल्यात, बंदुका पलवल्यात, ते हेच दुर्बीणवाला साहेब असल पाहिजेत. तवा त्यांनी आपली माहिती खोदून खोदून बापशाकडून काढून घेतली. आपण पूर सावधपणान राहील पाहिजेल. आता उद्या जर त्या दोन्ही साहेबांनी शिपायाकडून आपल्यावर चाल केली तर काय करायचं ते ठरवला पाहिजे. इतके बोलून झाल्यावर ते परत बापशाजवळ येऊन बसले. त्यांनी वाळूत घोंगडी टाकून झोपलेल्या आपल्या चारी साथीदारांना आपल्याजवळ येऊन बसायला सांगितले व ते आपसात खल करू लागले. सकाळी वडूजला येण्याच्या गडबडीत त्यांनी बंदुका आणल्या नव्हत्या, त्यामुळे गोऱ्या साहेबाच्या शिपायांचा सामना कसा करायचा याचा त्यांनी विचार केला. बाजा बैजाला म्हणाला, उद्याच्याला पेरक बेडगावच्या शंकर नायका आपल्यासाठी काडतूस घेऊन येणार आहे. त्याला एक जणान वडूजच्या पलीकडच्या माळावर जिथं साहेबाचा तंबू उभं केल्यात त्याचा पलीकडच्या आडवं जायचं व शंकरला त्या राहुटीतल्या शिपायांच्या हालचालीवर नजर ठेवायला सांगायचं व काडतूस घेऊन सरळ नदीकाठच्या धर्मशाळेतच थांबायचं. इथूनच बाळूबाई देवीच्या देवळाकड रस्ता जातो व तोच रस्ता पुढं गुरसाळ्याला जातो. जर वडूजकडनं शिपाई चालून आलं तर त्या तीन गड्यांनी त्या शिपायावर.